नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, तर टायगरची झालेली आहे सुरुवात आणि टायगर मला बोलतोय आता चला मम्मा बाहेर है ना. इथं बघा आता कोणाला, हा मांजर, मांजर आहे काय तिथं? ए ए नो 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 नो, त्या मांजरीला काय त्रास करू नको, गप्प बस, गप्प बस. अरे झाडांना किडी पडल्यात सगळ्या. हे बघ, हे बघा आंब्याच्या झाडाला असे याच्या रामफळाच्या ह्या किडीने सगळ्या खाऊन जात आहेत आणि मग नवीन पालव्या येऊनच देत नाही. आता काय करावं? मोठी कीड आहे बहुतेक, ही चांगलीच मोठी कीड आहे. तिथे एक नारळ पडला आहे नारळाच्या ह्याच्यात. आणि काय करायचंय? बाहेर फिरायला जायचंय तुला? हा हा हो चल मग ये, ये माझ्या पुढं जा. हो चल, कुठं घेऊन चाललाय काय माहिती. उघडू? तुला नाही उघडता येईल तसं काय, तुला शहाणा आहेस रे. हा दीड शहाण्या. हो हो करू नकोस, गप्पा बस जरा. आलंय बोलाय येतंय म्हाताऱ्या, गप्पा बस. दात आहेत का बोलायला? ये पिल्लाकडे जाऊया. ये पिल्लांचं काय चाललंय बघू दे इकडं, दोघं जणांचं. कुठं आहे पिल्लू, कुठं आहे? हे बघ. <laughs> ए पिल्लू, ए, आले, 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 आले. ए, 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 तुला काय लय मस्ती आली काय काय हाडके का? नाही, नो नो, तिला नको, तिला मार, तिला, तिला लय दादागिरी करते कुत्री. ए नो नो, वास घेऊ नकोस कसलाच. तिला बिचारीला दादागिरी करते बिचारी, झोपले ते पिल्लांची आई. असे आहे हा येडानी येडी, लय मस्ती यांच्या अंगामध्ये. त्यांना वाटतं आमच्याशिवाय इथं कोणी यायचंच नाही. मस्त शेड झाडलाय बघा कालच शाहरुख खानने आमच्या. सगळा शेड बीड कचरा काढलाय तरी आहेच, कुत्री मांजरं आहे ना, सगळा कचरा घेऊन येतात. ये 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 कालू, टायगर इकडे या, टायगर. चला इथं पायाला माझ्या ना, हे बघा केस किडा चावलेला इथं, हे बघा इथं केस किडे झालेले आमच्या पत्र्याला सगळे झालेत अजून. हे बघा तुम्हाला दाखवत्या, हे बघा असं केस कीड आहे हा बघा, हा दिसला, हा बघा, हा एवढे झालेत ना, अख्खा पत्रा भरलेला. समीरनी ना त्या दिवशी काय केलं, समीरनी सगळं फवारलं इथे. बघा हे बघा कसे पत्र्याला चिटकलेले आहेत. आणि मग जसं ऊन लागायला लागलं की खाली पडतात सगळं पूर्ण पूर्ण पत्र्यांना. हे बघा, हे बघा, हे केसकिडे आहेत ना यांचे, यांना सुरवंटे बोलतात. या केसकिड्यांना आहे ना सुरवंटे बोलतात. म्हणजे यांचा प्रकार काय असतं, या किड्यांचं असे ते राहतात राहतात एका जागी आणि मग ते स्वतःभोवती जाळी निर्माण करून अशी मग त्याचं फुलपाखरामध्ये रूपांतर होतं, सुरवंट. पण ते किडे एवढे बेकार आहेत ना, भयंकर चावतात, असे चावतात ना की 3 दिवस त्याची लाही लाही आपल्या शरीराची होत असते एवढी. माझ्या जरासं पाया म्हणजे मी काल जी चप्पल इथं असते ना, चप्पल घातली सुमितची, ते तो चप्पलीच्या आत होता, तो नुसता टच होतो फक्त, त्याचे केस असतात ना त्याचा आपल्या अंगाला लागला रे लागला की संपला विषय. की अशी आग आगनी नुसती खाच खाच. आता इथं खाली पण पडलेत, हे बघा, हे बघा असे सारखे खाली पडतात. हे बघा चालतो. आणि मग मी काय करते ना, असं मारून टाकायचं. आणि ते शेवाळी खातात ना, म्हणून ते असे पत्र्यांच्या थंड ठिकाणी हे करतात, राहतात. आणि जास्त करून या झाडांचा पालापाचोळा असतो ना, तो कुजला ना की त्यामुळे त्या केसकिडे ते हे होतात, पैदा होतात. बरेच असे झालेले. तर हे बघा चाललेत कसे मस्त मस्त असे लाईनशीर चाललेले आहेत. एवढं औषध फवारलंय पण काय फायदा नाही, तो औषध गेला, त्याची पावर संपली. लय होते एवढे असे, है ना टायगर, किती होते ना किडे, केस किडे, बरेच असे किडे होते तिथं पत्र्यावर लागलेले, फवारलं, अर्धे गेले अर्धे आहेतच. तर तुमच्या इथे पण असे केस किडे येतात का पावसामध्ये? जास्त करून झाडांच्या ठिकाणी ते असतात. आणि शेवाली असते ना, ज्या म्हणजे पत्र्यांवरती शेवाळी, शैवाल, शैवाल व भिंतींवरती शैवाल असतं त्या ठिकाणीच ते, कारण ते खातातच ते शैवाल है ना, म्हणून. तर तुमच्या इथं पण आलेत का मला नक्की कमेंट करा. काय आणलंस ए मामा, भाजी कुठून आणलीस एवढी? इथं आलेत
मैदानात गावठी.
कातोडी पाड्याच्या मैदानात आहे. 15-15ला कोण जायचं खाली? टायगर मी खाली नाही येणार आहे, तू जा, तुला जायचंय तर, मी नाही येणार आहे. हा सारखा काय खाली खाली फिरायला हे करतोस रे, आपण उद्या जायचं फिरायला, चल ये इकडं आता. बाबा माझ्या चाफ्याच्या झाडाला काय झालं काय माहिती आता. इथे बघा याच्यावर पण कीड पडली, फंगल्स सगळ्यांवरती किडी पडल्यात.
याला पण फवारायला पाहिजे. तुला बिस्किट खायचे का? हे खायचेत का? कोणते खायचेत दाखवूया मग मला. चल हे बघ, चल हे खातोस? एक खाऊन दाखव पहिले. खात असशील तर देते, नाही तर नाही. फुकट घेतो आणि नेऊन टाकतो तिथं. तर बरं जा. माझं बाळ एवढं हुशार आहे ना की बिस्किट कधी असं खाली जमिनीवर खात नाही किंवा असं हे करत नाही. हा खा, खाल्ली का? तर बघा तेव्हा नेऊन टाकला तिथं. अरे खा ना बाबली, खा हे खा. नाही आता नाही खाणार, सकाळचं त्याला काही खाऊशी वाटत नाही. तर नको, फुकट पडून राहिला. बघा हे असे बिस्किटं मागवलेत मी ऑनलाईन बाबल्यासाठी. आला परत पाठीमागं. नाही खायचं ना मग मी देते पिल्लांना. देऊ का येड्याला देऊ? दे म्हणाले, येड्याला देतो. बघा येडा मागत बसलाय तिकडं. चल अजून एक टायगरसाठी मी सप्लिमेंट मागवले. ती कसली माहिती आहे का? ही बघा, तुम्हाला दाखवायचं राहिलं. परवाच्याच दिवशी आणलं आहे. टायगरला खूप इचिंग होते ना, म्हणून हे बघा advance skin and coat wellness आहे ना, 3, 6 आणि 9 ओमेगा. हां, तर हे मागवलं. याच्यामधलं एक एक चमचा देते त्याला जेवणामध्ये सकाळ संध्याकाळ. ही पावडर आहे, त्याच्याने त्याचे स्किन कोटिंग सगळी व्यवस्थित होणार. म्हणजे खाज वगैरे येते ना त्याला, त्याच्या स्किनला खाज आहे काय आहे. आणि त्याचं डाएट पण मी आता जरा चेंज केलं आहे टायगरचा. म्हणजे त्याला जेवणामध्ये मला बरीच जण विचारता ना की ताई तुम्ही टायगरला जेवणात, बाबू गप ना जरा बोलू दे ना, गप ना, गप्प बस, नो इकडे ये, चल इकडे ये बस. हां, तर मला बरेच जण असे विचारतात ना की ताई टायगरला जेवणामध्ये काय देता तुम्ही? तर त्याला मी आता बघा चणे असतात आपले जे आपण चण्याची भाजी खातो ते चणे, ब्लॅक चणा तो भिजवून ठेवते. गाजर, बीट, भोपळा हे सगळं आणि रताळं, रताळं नसेल तर आपलं बटाटा, हे सगळं असं थोडं थोडं प्रमाणात घ्यायचं आणि ते शिजवायचं चांगलं. आणि त्यामध्ये एक फक्त चिकनचा पीस, का तर वासासाठी, कारण टायगरला नॉनव्हेजची सवय आहे पहिल्यापासून आणि तो व्हेज खात नाही, मग असं होतं. म्हणून त्याला ते नॉनव्हेजसाठी एकच पीस चिकनचा, कारण ते लोक त्यांना मी जो कॉल केलेला ना, हे जे डॉक्टर होते ना त्यांना कॉल केलेला, मी ऑनलाईन सर्च करूनच कॉल केलेला. तर त्यांना विचारलं तर ते बोलले की त्याला बहुतेक चिकनची एलर्जी झालेली असावी. मग म्हटलं ठीक आहे. मग मी जरा थोडासा यूट्यूबवरती पण अभ्यास केला त्यांच्याबद्दल की यांना इचिंग का होते म्हणून. आणि मग त्याच्यावरती मला असं जाणवलं की खरंच त्याला मी फक्त चिकन भात, चिकन भात बस, या पलीकडे काय देत नाही. त्यामुळे त्याला त्याच्या शरीराचे प्रोटीन्स जे मिळायचं ते मिळत नाही. जसं आपण कसं नुसतं रोज चिकन खाल्लं तर आपल्या शरीरात प्रोटीन्स मिळतील, नाही मिळणार, तसं त्याचं आहे. त्याला पण कमतरता झाली त्याच्यात आणि त्याच्या शरीरामध्ये प्रत्येक गोष्टीची. म्हणून मग मी असं ठरवलं की आता आपण याला जरा तिच्या खाण्याचा डाएट आपण जरा बदली करावं. मग त्यासाठी मी अशा भाज्यापाल्या त्याला ते फक्त शिजवून देते हां, त्यात कोणत्या प्रकारचं ऑइल वगैरे टाकत नाही असं. आणि ते सगळं कालवून मग भातामध्ये त्यामध्ये हा या डब्यातील एक स्पून त्यात टाकते आणि देते. तर बघू ह्याच्याने जर किती त्याला फरक पडतो आहे ते खाजं आता कालपासूनच चालू केलं आहे, तर बघू त्याचं तो 19 दिवस हा डब्बा जाणार आहे. त्यानंतर जर मला जाणवलं तर मी पुन्हा दुसरा मागवेल. थोडा कॉस्टली आहे म्हणूनच आणलं आहे, म्हटलं बघूया चला ह्याच्याने होईलच. आणि असं नाही की कसे मागवलं आहे, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मागवलं आहे, तर अजिबात काळजी करू नका. नाही तर तुम्ही म्हणाल ताई काही मागू नका टायगरच्या ह्याच्यात. तर टायगरच्या बाबतीत मी कोणतीही रिस्क घेत नाही, मी सर्व चौकशी करूनच मग पुढचं हे करते. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.